हॅलो, सर्व माझ्या यूट्यूब फॅमिलीला माझा नमस्कार. मी आपल्यापुढे पुढील गीत सादर करत आहे आणि त्या गीताचं नाव आहे उद्या जाशील सासरी पाणी डोळ्यात मावना. आता कसं आहे, हे हे गीत म्हणजे मुलीसाठीच आहे, खरं तर मुलीच्या लग्नासाठी आहे. त्याच्यामध्ये सुख दुःख सगळे सामावलेलं असतं. कारण कसं आहे, आपल्याकडे आहे विवाह संस्था आणि ही जी विवाह संस्था आहे ती खरंच चांगली आहे एका दृष्टीनं आणि त्या प्रथेप्रमाणे आपण मुलींचे मुलांचे लग्न वगैरे करतो. कधी कधी कसं होतं माहीत आहे का, की मुलांचे मुलींचे लग्न होत नसेल तरी आईवडिलाला टेन्शन असतं आणि लग्न झालं तरी टेन्शन असतं. आता ते कसं, लग्न जमाना गेलं की समाज आपल्याला नावं ठेवेल, ह्याच्यात काहीतरी खोट आहे काय की, मुलगी दिसायला चांगली नाही म्हणूनच नाकारली की काय, मुलगी वागणुकीला नाही का चांगली की म्हणूनच तिला म्हणजे नकार दिला की काय, असे अनेक लोक बोलणारे असतात. आणि मुलाचं लग्न जमना गेलं की काही लोक मुलाकडून थोडं कमी प्रमाणात बोलतात, कारण पुरुष संस्कृती आहे. जाऊ द्या, मुलाचं काय होईल आज ना उद्या, त्याला त्याच्या पायावर उभा टाकायचं आहे, त्याला चार पैसे कमवायचे आहेत, नोकरी त्याला लागायची आहे आणि म्हणून मुलाला थोडं सवलत आहे. मुलीच्या बाबतीत तसं नाही. तरी पण आत्ताचा काळ थोडा बदललेला आहे. तरी पण जी जी थोड्याफार प्रथा आहेत त्या अजूनही चालू आहेत आणि त्यामुळे समाजामध्ये अजूनही म्हणजे 100% दुःख नाहीसं झालेलं नाही. एखाद्या आपल्या मुलींचे लग्न होतात, हुंडा वगैरे दिला जातो, रीतिरिवाजाप्रमाणे केलं जातं सगळं काही, तरीसुद्धा आईवडिलाच्या मनामध्ये एक चिंता राहते की खरंच मुली दिल्या घरी सासरी राहते, चांगल्या राहतील का, त्यांना सुख दिलं जाईल का, सासरे त्यांना चांगली वागणूक देतील का. आणि ह्या चिंतेने सुद्धा मायबाप अर्धे खचले जातात. आणि काही ठिकाणी जे समजदार मुलं आहेत, सासरे आहेत, त्या ठिकाणी मुलगी चांगल्या पद्धतीने आपला संसार करते. परंतु सगळ्याच घरी असं नाही. हुंडा वगैरे घेऊनसुद्धा मुलीला त्रास दिला जातो आणि तिला शेवटच्या टोकाला नेण्यासाठी तेच कारणीभूत असतात. असाही समाजामध्ये काही ठिकाणी आहे आणि हे नाकारता येत नाही. परिस्थिती अजूनही 100% चांगल्या प्रकारे बदललेली नाही, परंतु आज कालच्यापेक्षा आज मुली शिकलेल्या आहेत, सुधारलेल्या आहेत, ते स्वतःच्या पायावर उभा टाकून आपली जिंदगी जगू शकतात.
ही थोडी जमेची बाजू आहे. परंतु कितीही मुलगी शिकली, नोकरदार असली, पैसा कमवणारी असली तरीही तिला फक्त स्त्री म्हणूनच तिच्याकडे पाहिलं जातं आणि ही सुद्धा एक खेदाची गोष्ट आहे. तर ही प्रथा खरंच मोडायला पाहिजे, कारण आईवडिलांना सोडून फक्त संसार सुखी व्हावा म्हणून आणि आईवडिलाच्या नंतर आपल्याला कुठेतरी आधार मिळावा म्हणून मुलगी सगळं सोडून आपल्या सासरी येते आणि पुन्हा पुन्हा त्यांच्या मायेमध्ये सुद्धा थोडा दुरावा आपल्याला दिसून येतो. कारण सगळे सासरे मुलीला सवलत देतात असं नाही. तू जा माहेरी, तू मग तुझ्या आईवडिलांना भेट, असं बऱ्याच ठिकाणी जे पायबंद घालणारे सासरे असतात, नवरा असतो. आणि काही ठिकाणी तिची भावना समजून घेणारेही असतात. काही ठिकाणी तिच्या मनात जे आहे ओळखून तिला समाधानही देणारे काही आहेत. परंतु जास्त प्रमाणात स्त्रियांच्या नशिबी दुःखच आहे. म्हणून आईवडील ज्यावेळेस मुलगी लग्न होऊन सासरी जाते त्यावेळेस त्यांचं मन दुःखानं भरून येतं आणि त्यांना मनातल्या भावना कशा मांडाव्या ही सुद्धा कळत नाही. आणि असंच मुलीचं लग्न झाल्यावर आईवडील काय दुःख आपल्या भावना व्यक्त करतात हे या गीतामध्ये आहे. आणि ऐका, हे कोणतं गीत आहे. लग्न ठरलं तुझ ग, सुखा दुःखाच्या भावना, उद्या जाशील सासरी पाणी डोळ्यात मावना. लग्न ठरलं तुझ ग, सुखा दुःखाच्या भावना, उद्या जाशील सासरी पाणी डोळ्यात मावना. नारती फणीच्या माग जस आऊत फिरत, तशी सासर घरात लावधन्याला फिरत. तुझ्यासाठी पाहिला ग पतिरूपान देखना, उद्या जाशील सासरी पाणी डोळ्यात मावना. उद्या जाशील सासरी पाणी डोळ्यात मावना. माये ममता देऊन केली लहानाची मोठी, पूर्व पुण्याईने आसी मुलगी कन्या आली पोटी, चुली माझी भातुकली, तुझी बाहुली मिळना. उद्या जाशील सासरी पाणी डोळ्यात मावना. उद्या जाशील सासरी पाणी डोळ्यात मावना. जप तुझ्या भावंडाना लाव मायाने जिवाळा. उद्या आठवणी जशा मनाचा लव्हाळा. मन आलं ग व्याकुळ आता जीव हा राहीना. उद्या जाशील सासरी पाणी डोळ्यात मावना. उद्या जाशील सासरी पाणी डोळ्यात मावना. माये बाप गण गोत तुला सावली सारख. तू होशील पाहुणी उद्या माहेर पोरख. तू होशील पाहुणी उद्या माहेर पोरख. जेवायाला बसताना घास मुखात घेवना. उद्या जाशील सासरी पाणी डोळ्यात मावना. उद्या जाशील सासरी पाणी डोळ्यात मावना. लग्न ठरलं तुझ ग सुख दुःखाच्या भावना. उद्या जाशील सासरी पाणी डोळ्यात मावना. उद्या जाशील सासरी पाणी डोळ्यात मावना. पाणी डोळ्यात मावना. खरंच माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.